झिरो दुसरा दिवस आणि तासिका क्रमांक सात, अठरा तासिकांपैकी. थोडं फ्रेश वाटते, येईल थोडस आपल्या कानावर, चला ठीक आहे. तर आपण इथे शिक्षक क्षमता वृद्धी त्रास नाही, कठीण अजिबातच नाहीये, प्रॉपर वे ने जायचं. अरे त्रिकोण त्याला समजावून सांगताना आपण कधी गणितीय साहित्य नसले तरी कधी कागद फाडायला लावू शकतो ना. कैची न म्हणा कसे ना फाडतात, बनवले समभुज त्रिकोण, बनवले समद्विभुज त्रिकोण, बनवले काटकोन त्रिकोण. अशा रीतीनं आपल्याला क्षमता आधारित आंतरक्रिया त्यांच्याशी करायची आहे. तर साला म्हणजे बरोबर आहे, त्यांना आपण विचारायचं, ते म्हणजे खरंच नाही, ही शिवी आहे. आलं नैतिक मूल्याचे शिक्षक, त्यांना सांगता येईल आपल्याला. मग शिवी द्यायची का रे? नाही. मग का बरं त्यांना दिले रे? तो तर हिरो होता ना. नाही सर, स्मगलर होता, तस्कर होता, हिरो नव्हता, म्हणून त्यांना म्हटलं झुकेगा नाही साला. मग विचार करा, हे बरोबर आहे का परिस्थितीमध्ये? हे बरोबर आहे? झुकेगा नाही साला. झुकायचं का नाही झुकायचं? झुकायचं, झुकायचं. दोन मत प्रवाह राहतील. झुकायचं का नाही झुकायचं? झुकायचं. मग कोणासमोर झुकायचं? मोठ्यांसमोर झुकायचं. किती अंशाने झुकायचं? मोठ्यांसमोर एकशे किंवा लघु करताना लघुकोन झुकायचं. सरांना विश करताना विषय कोणामध्ये झुकायचं? म्हणजे या चर्चेमध्ये शिक्षण आलं, अपेक्षित वर्तन बदल आला, गोष्ट साधी सुरू झाली की आपल्याला त्यांना आपल्याला सांगता येते. मग त्यांना पुन्हा घ्यायचं का आता का नाही प्रविशाल कोण असे असं केव्हा झुकतात रे? सांगतात ते. तर पतंग उडवताना झुकतो आपण, झेंडा फडकवताना करतो, गोळा फेक करताना करतो, सांगतात. नाही समजलं त्यांना आपण गाईड करता येते. त्यांना समजलं पाहिजे की कोणाची संकल्पना त्यांना परफेक्ट समजेल. हे कशात समजेल? हे का खडू फळ्या घेऊन फळ्यावर शिकवलं म्हणजे समजत नाही. हे वय विशाल कोण रे, हा काटकोन रे, गेला रे डोक्यावरून. प्रत्यक्ष अनुभवातून त्यांना व्यवहारिक उदाहरणातून शिकवायचं आणि व्यवहारिक उदाहरणं तसे क्षमता आधारित असावे, हा लक्षात घ्या. चर्चेद्वारे, जसे आपण चर्चा करत आहोत अशा चर्चेद्वारे त्यांना प्रत्येक गोष्ट समजावून सांगायची. आणि जर म्हणतील झुकायचं नाही, दोन्ही मत प्रवाह आहे. आता झुकायच्या बद्दल बोललो, आता कोणी म्हणते नाही काठरराव झुकायचं नाही आहे ना, विद्यार्थी म्हणतील नाही हम किसी के आगे नहीं झुकेंगे. मग सांगायचं की कटूंगा या टुटूंगा लेकिन झुकूंगा नाही, हे वाक्य कोणाचं सांगायचं? मोडेन पण वाकणार नाही. हे कोण म्हटलं होतं? सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे लोहपुरुष, प्रथम गृहमंत्री, ज्यांच्या जगात सर्वात उंच पुतळा आहे. अवकाशातून अवकाशातून चीनची भिंत आणि तो पुतळा डॉक्टर वल्लभभाई पटेल, डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा दिसतो अवकाशातून, असं पब्लिश आलं होतं, वाचण्यात आलं होतं, हे दिसतात. आता सरदार वल्लभभाई पटेल सांगायचं, दुर्लक्षित व्यक्तिमत्व लक्षात ठेवा. सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष का म्हणतात, त्यांनी असं का बरं म्हटलं, मोडेन पण वाकणार नाही. संस्थानांच्या विलिनीकरणाच्या वेळ, आपली काठिण्य पातळी वरची आहे लक्षात घ्या. संस्थानांच्या विलिनीकरणाच्या वेळेस ते निजामासमोर असो की जुनागडच्या नवाबासमोर असो की काश्मीरच्या हरिसिंगासमोर असो, ते झुकले नाही आणि त्यांनी ठरवून टाकला, तुम्हाला पाकिस्तानातही जाता येणार नाही, स्वतंत्रही राहता येणार नाही, तुम्हाला भारतातच राहावं लागेल. साधं काम नसतं सर, साडेसहाशे पाचशे ते सहाशे संस्थानांचं विलिनीकरण करणं त्यांनी करून दाखवलं, म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली होती, मोडेन पण वाकणार नाही.
वाकणार नाही.
हेही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ द्यायचं. म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत गेली, चीनची भिंतीची माहिती गेली, सर्वात उंच पुतळ्याची माहिती गेली. आदर्श असे असावे. मग तो असा करणारा हिरो पाहिजे का? की हिरो कसा पाहिजे? असा शेर भी मर गया लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है, असे त्यांचे व्यक्तिमत्व एक हिरो पाहिजे. आपण संस्कारक्षम पिढी घडवणारे शिक्षक आहोत, म्हणून विद्यार्थ्यांना रोल रोल मॉडेल जर द्यायचं असेल, पंचवीस हजारांनी जे हरवणं ही जे युद्धनीती आहे हे भारतीयांची देण आहे आणि भारतीयांमध्ये ही मराठ्यांची देण आहे, गनिमी कावा. आणि त्यावेळी कोकणाची जी परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती, त्या परिस्थितीनुसार त्यांनी युद्ध केले स्वतःच्या निर्णयाने. अमावस्याच्या रात्री, ज्या अमावस्येला पूर्ण भारत सगळे राजे अपवित्र मानत होते, मुहूर्त काढून युद्धावर जायचे, त्या अमावस्येच्या रात्री सगळे लढाया केल्या आणि जिंकल्या.
हा लक्षात घ्या, गौरवशाली इतिहास विद्यार्थ्यांपर्यंत केव्हा पोहोचेल? आपल्या माध्यमातून. म्हणून आपण क्षमताधिष्ठित अध्ययन अध्यापन पद्धती राबवताना नेहमी आपल्या विद्यार्थ्यांना काय अध्ययन निष्पत्ती अचीव करायचं आहे याचा आपल्याला परफेक्टली ज्ञात असणं आवश्यक आहे, माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पिढी घडवणारे काम आपल्याला एनईपी दोन हजार वीस ने दिलेलं आहे. आता आता थोडंसं आपण चर्चा करू उदाहरणांची. समजा आता गटकार्यासारखं, आता मी गटकार्य घेतो की गटकार्यामध्ये समजा मी आता शिक्षिका भगिनी आहे, यांना एखादा मी प्रश्न देतो, नीट सर्व लक्ष आहे का, तुमच्यासाठी आहे, विचार करा. समजा पा काठिण्य पातळीवरची आहे, मग का बरं मी असे प्रश्न घेतले हे नंतर सांगतो. या ग्रुपसाठी
महिला महिला ग्रुप.
हो की पा डोळ्यासमोर परिस्थिती आणा की उपवर मुलगी आहे, त्या मुलीला पाहायला मुलगा आलेला आहे जॉबवाला, मुलगी शिकली सवरली आहे, सासू सासऱ्यांनाही पसंत आहे, सगळं पसंती झाले, सासू सासऱ्यांची इच्छा आहे मुलीनं नोकरी करावी, पण होणाऱ्या नवऱ्याची इच्छा नाहीये नोकरी करायची, पण मुलीची इच्छा आहे, मुलीची इच्छा आहे नोकरी करायची, पतीची म्हणजे होणाऱ्या पतीची इच्छा नाहीये, आणि सासू सासऱ्यांची इच्छा आहे
हम्म. मुलीची इच्छा आहे. नाही. होय.
नोकरी केली पाहिजे सुनेने. तर त्या मुलीच्या मनात जे विचार येतील तिने काय डिसिजन घ्यावं याबद्दल तुम्ही विचार करा.
सांगा लवकर मॅडम, सांगा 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 सांगा
आता हा गट, हा एवढा गट बोरघडे मॅडम पर्यंत, ठीक आहे, हा एवढा गट, परिस्थिती हीच हीच परिस्थिती की हेच, मुलीची इच्छा आहे, नवऱ्याची इच्छा आहे, पण सासू सासऱ्याची इच्छा नाहीये नोकरी करायची.
सांगा मुली.
आता मुलींना काय डिसिजन घ्यायचं, चेंडू लग्न व्हायचं आहे आणि हा ग्रुप आहे, या ग्रुपला पुन्हा हेच परिस्थिती, यामध्ये नवऱ्याची इच्छा आहे नोकरी करू द्यायची, सासू सासऱ्यांची इच्छा आहे नोकरी करू द्यायची, पण मुलीची इच्छा नाहीये नोकरी करायची. आता मुलींना काय करायचं तर प्रयत्न करा.
प्रयत्न करा, प्रयत्न करा.
तीन परिस्थिती आहे, चिकित्सक विचार, चिकित्सक दृष्टिकोन, विचार करा. तुम्ही दिलेले जेवढ सगळे उत्तर बरोबर राहतील, लक्षात घ्या. आपल्याला फक्त मत व्यक्त करायचं आहे.
नाही मत व्यक्त करायचं हा लक्षात घ्या.
स्वतःला मुलगी समजून पहा.
आंतरक्रिया अपेक्षित आहे. घ्या, सांगा मॅडम, कोणी सांगा सांगा मॅडम, घ्या.
स्वतःला मुलगी समजून पहा. वर मॅडम सांगा. घ्या मॅडम. मॅडम उभे राहा.
सर्वात आधी आजच्या ज्या मुली आहेत चांगल्या शिकलेल्या असतात, त्यामुळे त्या स्वतः निर्णय घेण्यास सक्षम असतात. अशा वेळेस मुलगी विचार करू शकते की जो मुलगा आपल्याला जॉब करू देणार नाही आपण त्याला पसंत का करावं, हा पहिला विचार तिच्या मनात येऊ शकतो. एक दुसरी परिस्थिती जर अशी राहिली, जर तिला म्हणजे बरेच स्थळं पाहून गेले असतील आणि तिच्या मनाप्रमाणे नाही मिळाले आणि एक म्हणजे शेवटचा पर्याय म्हणून म्हणजे तिच्याकडे समोर ऑप्शन नाही आहे, तर ती विचार करू शकते की ठीक आहे, जर मुलाला चांगला पगार असेल आणि ती समोर कुटुंब चालवू शकते, ती विचार करू शकते की ठीक आहे, मी सॅक्रिफाय करू शकते, आपलं कुटुंब पुढे नेऊ शकते आपल्या शिक्षणाच्या बळावर, हाही एक विचार ती करू शकते.
चल.
हा
टाळ्या वाजवा मॅडम साठी जोरदार.
छान छान, स्वागत आहे मॅडम विचारांच्या. आपल्याला कधी माहिती का ते विचार चुकी बरोबर हे डिसाईड नाही करायचं आहे, आपल्याला फक्त विचार करायचा आहे, दृष्टिकोन काय करू शकाल.
सर तिकडे सर सर म्हणतात सर सर.
नहीं वो वो लड़की ने डिसीजन लेना है, इसलिए मैं कहीं महिलाओं को नहीं, डिसीजन वो लड़की के वो लेंगे, क्या मन में भावना आती है वही हम सोच रहे हैं. क्या कोण घेईल? घ्या मॅडम, घ्या ना, कोण घ्या, या सगळं बरोबर आहे. अरे आपण त्या पलीकडे गेलेलो आहोत. आपल्याला फक्त
हा.
नाही बोला बोला.
मॅडम बोलतो म्हणतो. अरे घ्या ना.
अरे बोला ना.
तुम्ही सांगा मॅडम. अरे सांगा.
हमें प्रश्न किया गया था कि हमको आपके मुख से अलग विषय मिला था कि इस प्रसंग में जो लड़ जो वधू बोल सकते हैं, वो लड़की भी जॉब के लिए तैयार है, लड़का भी जॉब करने देने के लिए तैयार है.
एक मिनिट. हो
और तीसरा प्रसंग सर ने खुद नहीं बता दिए कि सास ससुर भी तैयार नहीं है, लेकिन प्रत्यक्ष में स्थिति इसकी बिल्कुल विपरीत होती है.
नहीं
होता है क्या, शादी के बाद पता चलता है कि सास ससुर तैयार है कि नहीं है. अगर काश ऐसी स्थिति पहले आ जाए कि सास ससुर तैयार नहीं है पहले ही बोले, तो लड़की शादी क्यों करेगी?
नहीं, अब ये हा ठीक, चलो ठीक आहे, स्वागत आहे. म्हणजे
चला टाळ्या वाजवा मॅडम साठी जोरदार.
विचारा विचार बरोबर आहे. हा चला तिसरी परिस्थिती. सगळे उत्तर बरोबर आहे, लक्षात घ्या, काहीही चूक नाहीये, फक्त आपली क्षमता आधारित आंतरक्रिया होत आहे. आपल्याला विद्यार्थ्यांचे सर्व उत्तराचा सन्मान स्वीकार करायचा आहे, हे लक्षात घ्या. हा घ्या, सांगा. नाही, एक मिनिट,
हा बोले मॅम.
सास ससुर तैयार है और पति भी, पर लड़की को नौकरी नहीं करना
नोकरी नहीं करना चाहिए.
तो लड़की तो ऐसा होगा कि मैं बस पति के यहाँ जाऊंगी, खाऊंगी पीऊंगी,
हाँ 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 हाँ
और
बराबर.
<laughs> या क्या बात है, सही बात है ये.
जेव्हा सासू सासरे तयार नसणार तेव्हा आपण आधी तर लग्न करायचं आणि नंतर त्यांना आपल्या विश्वासात घेऊन त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळवू आणि नंतर आपण विश्वासात घेतल्याच्या नंतर त्यांच्याच सहमतीने पुन्हा नोकरीचं म्हणजे निर्णय घेऊ शकतो.
बरोबर आहे. सगळ्या उत्तरांचा सन्मान आहे. आता आपण सर्व उत्तरातून आता आपण सार का काढायचा. आता सार काढायचा. सर्व उत्तर बरोबर आहे, कोणतेही उत्तर चुकले ना, आंतरक्रिया बरोबर झाली आहे. सगळ्यांनी आपल्या अजून त्याच्यापेक्षा अजून वेगळं मत आहे का? आहे? हा आहे का? तुमच्यासाठी प्रश्न राखून ठेवलेले आहेत, हा लक्षात घ्या.
कारण सर मुलींच्या लग्नाचा प्रश्न होता म्हणून सगळे बोलले, आता मुलांकडून होऊ द्या.
आपल्या घरी मुलगी आहे, आपल्याही घरी मुलगी आहे, आपल्याही घरी मुलगा आहे. थोड्याफार फरकाने हे समाजाची ज्वलंत समस्या आहे, लक्षात घ्या तुम्ही.
बर मॅडम.
हा? मुलांना नोकरी आहे. तर या गोष्टीचा सार हे आहे की हे आव्हान आहे, जीवनातील आव्हान आहे, आणि आव्हानाबरोबर त्या मुलीनं निर्णय घेता आलं पाहिजे, मग निर्णय क्षमता विकसित झाली पाहिजे. हे उदाहरणादाखल घेतलं. कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलींनी लग्नाचंच नाही म्हणत मी, हे आता तुमची काठीण्य पातळी वरची आहे म्हणून हा मी विषय घेतला, कारण तुम्हाला विराम चिन्हाचा उपयोग कुठे करता असं विचारलं तर तुम्हाला मजाच नाही येणार, बरोबर का नाही? तिथले उदाहरण इथं नाही घेऊ शकत ना, मी आधीच म्हटलं. तर इथला सार हे आहे की विद्यार्थिनींना म्हणजे मुलींना निर्णयक्षम होता आलं पाहिजे. आई वडिलांच्या धाकाखाली गुपचूपपणे मान खाली घालून जबरदस्तीने काही निर्णय सासू सासऱ्याच्या म्हणा का पतीच्या म्हणा होणाऱ्या लग्नाच्या आधी म्हणा लग्नानंतर म्हणा मन मारून स्वीकार करण्यापेक्षा आत्मविश्वास व्यक्त झालं पाहिजे. भावना नाही तो नाही, अरे ये नाही तो वो सही, वो नाही तो वो सही. बरोबर आहे. निर्णय क्षमता पाहिजे, नाही तर आयुष्यभर दुसरी माहिती मला तर करायचं पण यांनी नाही म्हटलं, कसं तू मस्त जाते, असं करते तसं करते, मी घरच्या घरी. म्हणजे गोष्ट कशी झाली, योग्य वेळी योग्य निर्णय क्षमता विकसित घेण्यासाठी, विकसित करण्यासाठी हे आपल्या आता शिक्षण पद्धतीची सुरुवात झाली आहे. हा हाच विषय नाही, या पद्धतीचा निर्णय मुलींनी घेता आले पाहिजे, मुलांनी घेता, घेता आलेच पाहिजे, पण मुलींनी सुद्धा घेता आलं पाहिजे. पण तो जमाना गेला, आई वडील म्हणतील तर मी तसं करेल, किंवा सासू सासरे म्हणतील तसं करेल, पती म्हणतील तसे करेल. योग्य अयोग्य मॅडमनी सांगितलं, योग्य अयोग्य जे आपल्याला सांगता आलं पाहिजे, तर समजावून सांगता आलं, कन्व्हिन्स करता आलं पाहिजे. हे केव्हा होईल? जे आपण व्यक्त होऊ, त्यांच्याशी बोलू तेव्हा. बोललं पाहिजे का नाही आपण फ्रीली? समज काही बोलायचं मॅडम? घ्या.
सर, काही बाबतीमध्ये अगदी बरोबर म्हटले तुम्ही, पण आता होत काय आहे, आणि एक सांगत आहे मी, जशी निर्णय घेण्याची क्षमता जर जास्त विकसित झाली तर मुला मुलींमध्ये पळून जाण्याचं प्रमाण वाढत आहे, ड्रॉबॅक्स होत आहे.
हा हा नाही, ओव्हरऑल नाही बोलत मी. हा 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 ड्रॉबॅक्स आहेत, हे लक्षात घ्या.
म्हणजे हायस्कूलचे मुला मुली या प्रकारचे
हो बरोबर.
ते निर्णय क्षमता नाही,
म्हणजे तर त्यांना निर्णय क्षमता विकसित करण्यासाठी
काम करून राहिले आणि याचा त्रास सगळ्यात जास्त घरच्या लोकांना होत आहे.
तर तो नाही.
पहा एक मिनिट, हे निर्णय क्षमता विकसित करण्यासाठी पालकांची भूमिका महत्वाची आहे.
सर, हे निगेटिव्ह झाली.
आपण त्यांना
सर, हे निगेटिव्ह झाली निर्णय क्षमता.
अ? कुठं
ते आता जे डिसिजन घेतात मॅडम सांगत, ते निगेटिव्ह झाली ना.
नाही सर, ती नाही, निर्णय क्षमता निगेटिव्ह नाही झाली सर, ते त्या परिस्थितीमध्ये सांगतात.
निर्णय क्षमता निगेटिव्ह झाली, पॉझिटिव्ह आहे तर ठीक आहे ना.
त्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीमध्ये हो तो वय नाही ना, अगदी बरोबर ना, तो अगदी बरोबर.
तो वय नाही ना त्यांचा, मग निगेटिव्ह झाली ना. ते सम ते समजून आलं.
म्हणून पालकांसोबत कन्व्हिन्स करता आलं पाहिजे ना, तीच तर क्षमता त्याच्यामध्ये विकसित करायची आपल्याला. तर त्यांनी सर्वप्रथम ज्याच्यावर विश्वास ठेवतो आपले आई वडील, त्यांच्याशी फ्री फ्रँकली मन मोकळेपणाने आपल्या समस्या सांगितलं पाहिजे. हे तेव्हा होतील जेव्हा फ्रेंडली ऍटमॉस्फिअर राहील, कम्युनिकेशन होईल. म्हणून communication six C's, critical thinking, creativity, communication, collaboration, confidence, बरोबर आहे. ते सिक्स सिक्स आहेत. मेन उद्देश ते आहे की त्यांचं आंतरक्रिया शिक्षकांचीच नाही पालकांशी सुद्धा फ्रेंडली असावं. म्हणून हे जाणून प्रश्न शिक्षिकांना यासाठी विचारलं, एनईपी दोन हजार वीस मध्ये जेवढी जबाबदारी शिक्षकांवर दिली आहे तेवढी शिक्षिकांवर सुद्धा दिलेली आहे आणि किंबहुना एक पाऊल जास्त दिलेली आहे. कारण जास्त यासाठी दिलेली आहे की टीनेजर जे म्हणतो आफ्टर थर्टीन, ते जागतिक आरोग्य संघटनामध्ये एक वर्ष बारापासून सुरू झाला आहे. विद्यार्थ्यांचे म्हणजे मुलांचे मेंदू हे शरीर विकसित होण्याआधी आधीच तरुण होते, आधीच तरुण होतात मेंदू, हे लक्षात घ्या. तवरून ताकभात, मी याविषयी जास्त बोलत नाही, पण तुम्ही समजले असाल. म्हणून शिक्षिकांचं जी भूमिका आहे शाळेत शैक्षणिक धोरणामध्ये, हे धोरण राबवताना अध्ययन निष्पत्तीमध्ये खूप मोठं महत्वाचं आहे. विद्यार्थिनींना विश्वासात घेऊन त्यांना व्यक्त होण्याची संधी द्यायची आहे, हा एक उद्देश आहे. आता माझ्या शिक्षक मित्रांसाठी प्रश्न, आता एवढं झालं, त्यांच्यासाठी आपण प्रश्न घेऊन घेऊ आणि मग दहा मिनिट किती वेळ आता नाही, फक्त असं नाही, एकदम फक्त पाच मिनिट, पाच मिनिट ऐका, मग पूर्ण तुम्हाला पूर्ण सुट्टी नाही, या पिरियडला सुट्टी देतो.
चहा चहा पिऊ सर आता. हो.
जर भारती तिरके मॅडम नाही आल्या तर मग मी कंटिन्यू करेन काही गोष्टी. एक प्रश्न घ्या, जर तुम्ही ज्या गावी शिक्षक आहात, नीट लक्ष द्या, ज्या गावी तुम्ही लक्ष द्या मॅडम, ज्या गावी तुम्ही शिक्षक आहात त्या गावी तुम्ही रस्त्याने जात आहात, गावाच्या जवळ गेले, गावाच्या जवळ मंदिर लागलेलं आहे, मंदिराच्या रस्त्याने सरपंच, उपसरपंच, समितीचे अध्यक्ष, मानवाईक लोक नमस्ते सर नमस्ते सर हात तुम्हाला दाखवत आहेत, तुम्ही थांबवलं, चलो हमारे साथ, गाडी ठेवली, क्या हो रहा है, शादी हो रही है, कहाँ पे, इस मंदिर के मंदिर में शादी हो रही है. तुम्ही त्या मंदिरात गेले, दिला सर, त्या मंदिरात गेले, मंगलाष्टक झाले, जे काही लग्नविधी पद्धती आहे, टीका लावला, अक्षता फेकल्या, छानपैकी फोटो काढले, वधूवरांनी तुमचे आशीर्वाद घेतले, फोटो काढले आणि पूर्ण ग्रुपवर टाकले. म्हणजे माहिती ते लग्न झालं म्हणजे आहे शिक्षकांची उपस्थिती. मग शाळेत गेले, प्रेयर झाली, एक तास झाला, मग तुमच्या शाळेत पोलीस आले. कोण आले? पोलीस आले आणि त्यांनी विचारलं की मंदिरात झालेल्या लग्नाला तुम्ही हजर होते का? हो, बरोबर आहे. लग्न कोणाकोणाचं होतं हे तर माहित होऊन जाते आपल्याला, लग्न कुणाचा मुलगा कुणाची मुलगी माहित होतं ना, लग्न झालं, पाया पडले ना त्यांनी. मग त्यांनी विचारलं लग्नाला तुम्ही आशीर्वाद दिला का? हो, आशीर्वाद दिला सर. लक्षात घ्या, तेव्हा पोलीस तुम्हाला सांगतात तो बालविवाह होता आणि मुलगी अठरा वर्षापेक्षा कमी होती, म्हणजे बालविवाहाला तुमचं समर्थन होतं, आशीर्वाद दिला. आता तुम्ही काय कराल?
<laughs> प्रश्नात
सर, पहला पहले की मतलब बाल विवाह जो भी होता है वहाँ पे सपोर्ट नहीं करना है अपने को।
घ्या घ्या. हो,
और जहाँ पर भी शादी होती है तो सबसे पहले देखना चाहिए कि वो जो शादी है किस बेस पे हो रही है, बालिग है या नहीं है, उनके पेरेंट्स रेडी है या नहीं है, ये सब देखना चाहिए। ऐसे अगर किसी ने बुलाए गांव के मतलब महंगाई की वजह से उन्होंने बुलाया, तो फिर चले गए, आशीर्वाद दे रहे, ये तो ध्यान रखना चाहिए, ध्यान रखना चाहिए सर।
हो
ठीक आहे. आपण जे प्रिकॉशन घेण्याबद्दल सरांनी सांगितलं आहे की आपण ज्या लग्नाला जातो तिथं इन्क्वायरी करायची.
सर
सरांचं मनोगत,
घटना घडलेली आहे. जो काही करेल तर पोलीस करेल.
जो काही करेल तर पोलीस करेल, परंतु आपल्याला अक्षय तृतीयेला आपल्या गावा गावाच्या परिसरात बालविवाह होत आहेत का नाही होत आहे का याची माहिती पंचायत समिती मागते, कलेक्टर हेड असतात. आणि ही माहिती गावात बालविवाह झाला, शिक्षकांनी आशीर्वाद दिले, शिक्षकांच्या बालविवाहाला समर्थन आहे, हे पत्रकारही छापून राहिले आणि बीओ कडे चाललं कंप्लेंट, सीओ पर्यंत कंप्लेंट चालली. हे लक्षात घ्या. या परिस्थितीत शिक्षकाची भूमिका काय राहील? हा ही समस्या साधी समस्या नाहीये, हे लक्षात घ्या तुम्ही.
हॅलो.
पोलीस करतील तर जे करायचं ते करतील, नाही करणार असं नाही.
हो सर, रुको, क्लास चालू है अभी, बस पाँच मिनट छूट लेंगे.
ॲज अ टीचर म्हणून आपली भूमिका वाढलेली आहे, विस्तारलेली आहे, आधी होती आताही विस्तारलेली आहे.
ठीक है सर.
एनईपी दोन हजार वीस मध्ये संस्कारक्षम पिढी निर्माण करणं, हा लक्षात घ्या. आपण बालविवाहाला समर्थन देत आहोत का? नाही, अजिबात नाही. पण आपल्याला काहीच माहित नाही तर आपण सिद्ध कसे करू? रिॲक्ट कसे होऊ पोलिसासमोर, बीओ समोर, सीओ समोर, पत्रकारांसमोर? फोटो पुन्हा आहे. सर्व आंतरक्रिया स्वागत आली आहे सर.
बी ओ सी ओ साहब से भी पूछ सकते हैं कि आपके घर में जो भी शादी की पत्रिका आती है तो आप उसमें देखते हैं क्या कि वो अठारह साल की है कि नहीं है? उसमें लिखा रहता है क्या कि सुनीता की शादी श्याम के साथ हो रही है और ये अठारह साल है के है क्या? हर पत्रिका में ऐसा लिखा रहता है क्या? हजारों शादियों में वो भी जाते हैं, जहाँ से इन्विटेशन आता आता है तो वहाँ पे डेट ऑफ बर्थ तो नहीं लिखी रहती, कोई कार्रवाई नहीं होती.
हॅलो.
तर हे कोणत्या नातेवाईकाला तर माहीत नसते, पण जशी आता आपल्यावर जबाबदारी आली आहे तसे अंगणवाडीमध्ये जेव्हा हे म्हणजे आरोग्य केंद्रामध्ये जेव्हा जातात, जर समजा नाबालिक गरोदर झाली तर आरोग्य केंद्रात जेव्हा जातात तेव्हा ते आरोग्य केंद्रावाले त्यांना माहिती पडू देत नाही आणि ते अहवाल पोलीस स्टेशनला पाठवून देत असतात. हे एक म्हणजे आरोग्य विभागाकडे ही एक त्यांनी गोपनीय माहिती द्यावीच लागते ही नाबालिक आहे म्हणून, कारण ही केस आता माझ्या समोर रावणवाडीला झाली आहे म्हणून मी सांगत आहे.
जबाबदारी आहे. ह्याच आंतरक्रिया अपेक्षित होत्या, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला मोकळं व्हायचं, व्यक्त करायचं या समस्येवर कसं रिॲक्ट होऊ, प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने रिॲक्ट होतील. आपला दृष्टिकोन या आपला मोटो काय होता? बालविवाह रोखणं. पण आपल्याला अशी समस्या येऊ शकते का? हे आव्हान आहे समाजातील. या आव्हानामध्ये सुद्धा आपल्याला सामोरं जायचं आहे.
त्याला लावलं होतं का म्हणते? त्याला म्हणलं साईसाठी होऊन राहिला तर म्हणते तो म्हणतो मी आता साई काटून टाकून तर
अशा पुष्कळ आव्हान आहे. आपली तासिका कमी आहे, अधिक अधिक कधी संधी मिळाली आपण आणखी काही विषयांवर.
आला ना, पहिल्या वर्गापासून तसाच आला, आता लिहिल्या करून सातवीत आला. म्हणजे आपण दुसऱ्याकडे काय करत असतो?
शाळेतील शिक्षक राहतील, एस एम सीचे सदस्य राहतील. शक्य असल्यास स्वयंमूल्यांकन जी समिती राहील त्यामध्ये तुम्ही प्रशासनाची माणसं किंवा अकाउंट प्रतिनिधी आणि इतर सदस्य ठेवू शकता. यामध्ये विविध वयोगटाचे स्त्री आणि पुरुष असायला पाहिजे.